अष्टविनायकांमधील सर्वात पहिलं स्थान जर का कोणाचं असेल तर ते आहे मोरगावच्या मोरेश्वराचं, म्हणजेच आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं. त्या गणपती बाप्पाचं नाव मोरेश्वर कसं पडलं, त्या मोरगावचा इतिहास काय आहे आणि काय आहे त्या गावच्या इतिहासाचा सिंधुरासूर राक्षसाच्या वधाशी संबंध, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार. गणेश पुराणानुसार मिथिला किंवा गंडकी नगरीचा राजा चक्रपाणी हा निपुत्रिक होता आणि त्यामुळे त्याने पुत्र मिळावा यासाठी वेगवेगळ्या देवतांचे उपवास तापास केले. त्या देवतांच्या कृपेने त्याला एक तेजस्वी पुत्रसुद्धा झाला, ज्याचं नाव त्याने सिंधू ठेवलं. त्या सिंधूने सूर्याची उपासना केल्यावरती त्याला अमरत्वाचं वरदान मिळालं. असं म्हणतात की तो तेजस्वी पुत्र निपजतानाच त्याने एक कलश आणला होता ज्याच्यामध्ये अमृत होतं आणि जोपर्यंत तो कलश अभंग राहील, म्हणजे जोपर्यंत त्या कलशाला कोणीही भंग करणार नाही, फोडणार नाही, तोपर्यंत सिंधू हा अमर राहील, त्याचा वध कोणीही करू शकणार नाही. आणि म्हणूनच ह्या अमरत्वाच्या दंभात आणि अहंकारामध्ये सिंधूने मोठ्या झाल्यावरती आपल्या प्रजेला व आपल्या आसपासच्या नगरांना त्रास द्यायला सुरुवात केली आणि त्याच्या अमरत्वामुळे त्याचा पराभवसुद्धा सहज शक्य न झाल्यानं त्याने शेवटी शेवटी देवांवर सुद्धा हल्ले चढवायला सुरुवात केली. आणि म्हणूनच सिंधुरासुराचा पराभव करण्यासाठी देवराज इंद्र हा स्वतः मैदानात उतरला आणि त्याने सिंधुरासुराबरोबर युद्ध सुरू केलं. मात्र सिंधुरासुराला अमरत्वाचं वरदान असल्या कारणाने आणि तो कलश जो त्याने कुठेही कोणाच्याही हाती लागू नये म्हणून स्वतः गिळून टाकल्यानं त्याला अमरत्व प्राप्त झालेलं होतं, ज्याचा आधार घेऊन त्याने इंद्राचाही पराभव केला. आणि शेवटी सर्व देवी देवतांना त्याने आपल्या गंडकी किंवा मिथिला नगरीमध्ये एका कारागृहामध्ये डांबून टाकलं. या सर्वांच्या सोडवणुकीसाठी शेवटी विष्णू भगवानांना मैदानात उतरावं लागलं, ज्यांचं घनघोर युद्ध सिंधुरासुराशी झालं. मात्र त्याच्या अमरत्वाच्या आणि कलशाच्या वरदानापुढे त्यांचं सुद्धा काही चाललं नाही आणि विष्णू भगवानांना सुद्धा सिंधुरासुरापुढे माघार घ्यावी लागली. सर्व देवता निराश झाल्या आणि शेवटी काहीच पर्याय न उरल्याने त्यांनी महाकाल महादेवाचे पुत्र गणेशाची आराधना सुरू केली. त्यांनी गणेशाला विनवलं आणि आवाहन केल्यानंतर गणेश सुद्धा सिंधुरासुराचा वध करण्यासाठी मैदानात उतरले. त्याच्याशी लढण्यासाठी त्यांनी आपल्या भाऊ कार्तिकेयाचं वाहन मयूर म्हणजेच मोराची निवड केली आणि त्या मोरावर बसून ते सिंधुरासुरावरती चालून गेले. बरेच दिवस सिंधुरासूर आणि गणपतीचं भांडण चाललं. त्या घनघोर युद्धामध्ये कधी सिंधुरासूर डोईजड व्हायचा तर कधी गणेश सिंधुरासुरांवर प्राणघातक हल्ले करायचे. मात्र एवढं होऊन सुद्धा सिंधुरासूर मरत नाही म्हटल्यावर गणेशाने सिंधुरासुराच्या धडाचे 3 तुकडे करून टाकले आणि त्यातील पोटातील जो कलश होता तो काढून तो कलश फोडून टाकला आणि त्याचं जे मुंडकं होतं ते गणपतीने गरागर फिरवून फेकून दिलं आणि ज्याच्यामुळे त्या मुंडक्यातील रक्त सर्वत्र पसरल्यामुळे आणि गणपतीचं अंगही पूर्ण लालेलाल झाल्यामुळे गणपती हा शेंद्रामध्ये लेपन झाल्यासारखा दिसू लागला. तसंच सिंधुरासुराचं मुंडकं ज्या ठिकाणी पडलं ते ठिकाण मोरगाव म्हणून ओळखू जाऊ लागलं, कारण गणपतीने मोरावर बसूनच सिंदुरासुर राक्षसाचा पराभव आणि वध केला होता. आणि म्हणूनच मोरगावला येऊन शेवटी गणपतीने आपल्या स्वयंभू स्थान तिथे निर्माण केलं. गणपती मोरगावमध्ये येऊन राहिले आणि म्हणूनच मोरावर बसून राक्षसाचा वध करणाऱ्या गणपतीला इथे मोरेश्वर म्हणून संबोधलं जाऊ लागलं. मान्यता आहे की आजही आपल्या स्वयंभू स्वरूपात बसलेला हा मोरेश्वर गणेश आपल्या सर्व भक्तांच्या प्रामाणिक सदिच्छा पूर्ण करतो. तसेच आपल्या कृपेचं कृपाछत्र सर्व भक्तांच्या डोक्यावरती धरून ठेवतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला आवर्जून सांगा व अशीच माहिती दररोज मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. तसेच या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त गणेश भक्तांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पाहत रहा. धन्यवाद. जय गणेश.